हाय हॅलो नमस्कार, मी उषा तुम्हा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर काल आम्ही संध्याकाळी भाजीपाला आणायला गेलेलो होतो, तर खूप जास्त थंडी वाढत आहे. इथे एक लोकल मार्केट लागतं आणि तिथेच भाजीपाला असा शेतकरी किंवा काही भरेकरी असतात घेऊन बसलेले असतात, परंतु भाजीपाला खरंच खूप छान मिळतो, फ्रेश असतो. जे ठेल्यावर किंवा गाड्यावर असतो ना त्यापेक्षा तर नक्कीच बरा असतो आणि थोडासा स्वस्तही मिळतो, चार दोन रुपयाने. एक पिशवीभर भाजीपाला घेतला आणि साहेबांना ड्युटीवर जायचं होतं, तर लगेचच घरी निघालो. भाजीपाला घेऊन घरी आलो आणि सर्व भाजीपाला असं व्यवस्थित काढून घेतला, कारण प्लास्टिकच्या बॅग इकडे वापरल्या जातात आणि सर्व निवडून ठेवायचं होतं मला. तर इथे भाजीपाला बघू शकता, हिरव्या भाज्या आहेत ना अशा चिरलेल्याच असतात. आपल्या महाराष्ट्रात कशा जुड्या वगैरे मिळतात तसे इथं मिळत नाही. इथे कांद्याची पात आणि सर्व हिरवा भाजीपाला हो तोही वजनावरच मिळतो. तर कांद्याची पात पावशेरच घेतली, दहा रुपयात मिळाली मला. मेथी देखील पंधरा रुपये पावशेर आणि पालक देखील पंधरा रुपये पावशेरनेच मला मिळाली. एका आजीने छोटंसं वाटे ठेवलेले होते भोपळ्यांचे, तर तिथून हे पंधरा रुपयाचे दोन भोपळे घेतलेत. भरितासाठी वांगे घेतलेत, हेही वीस रुपयाची पावशेर मिळाली. सफरचंद बाकी मला स्वस्त मिळाली, सत्तर रुपये किलोने छान सफरचंद मिळाली. आवळे घेतले मी इथे तीस रुपये किलो. त्यानंतर रताळी मिळाली, रताळी खूप दिवसानंतर मार्केटमध्ये दिसली तर मग घेतली. कोबीचा कांदा भेटला तोही घेतला आणि एक शिमला मिर्च वगैरे घेतला. सर्व भाजीपाला व्यवस्थित थैल्यांमधून काढून घेतला आणि फ्रीजमध्ये व्यवस्थित सेट करून घेतला. तर गाजरं पण तिथूनच आणलेली होती भाजीपाल्यामध्ये. तर मुलांचं चालू होतं की हलवा कर हलवा कर, तर म्हटलं चला आता गाजरचा हलवा घेऊया करून. गाजर छान स्वच्छ धुवून घेतली, साळून घेतली आणि नंतर किसून घेतली. तर कढईमध्ये एक साजूक तूप चमचाभर घालून घेतलं आणि किसलेल्या गाजरांचा जो किस असेल ना तो छान मस्त परतून घेतला. इकडे विहानचं मध्ये मध्ये लुडबुड करण्याचं कामच चालू होतं, त्याला म्हटलं जरा थांब थोडा वेळ. साजूक तुपामुळे गाजरचा हलवा खूप जास्त चवदार आणि रुचकर लागतो आणि लवकर देखील शिजतो. थोडंसं दूध घालून घेतलं गाजराच्या हलव्यामध्ये आणि सुरुवातीला आता दुधामध्येच आपण हा गाजराचा जोही किस असेल ना छान मस्त शिजवून घ्यायचा. अगदी पाच दहा मिनिटातच शिजून जातो. कुकरमध्ये कोणी कोणी गाजराचा हलवा करतं, परंतु कढईमध्ये जास्त चविष्ट बनतो, म्हणून मी नेहमी कढईमध्येच गाजरचा हलवा बनवते. दूध छान आटवून घेतलं की म्हणजे गाजर छान मस्त शिजलं की त्यामध्ये आता आपण साखर घालून घेऊया. गोडीनुसार साखर टाकून घेतली की गाजरचा किस आणि साखर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. साखर आणि गाजरचा किस जो मिक्स केला की छान पुन्हा साखरेला पाणी सुटतं. आपण झाकण ठेवून पुन्हा एकदा साखरेचं पाणी व्यवस्थित आटवून घ्यायचं आहे. मिठाईच्या दुकानात जसा गाजरचा हलवा मिळतो तसा बनवण्यासाठी आज आपण याच्यामध्ये दोन चमचे मिल्क पावडर देखील वापरणार आहोत.
हलवाई वगैरे काय करतात, कधी कधी गाजरच्या हलव्यामध्ये खवा टाकतात किंवा पनीर किसून टाकतात किंवा दूध पावडर टाकतात, त्याने हलवा खूप सुंदर लागतो जो मिठाईच्या दुकानात मिळतो. तसंच आपणही बनवणार आहोत. तर दोन चमचे मिल्क पावडर घालून घेतली, व्यवस्थित छान मिश्रण मिक्स करून घेतलं. छान सर्व साखरेचं पाणी व्यवस्थित आटवून घ्यायचं आहे आणि एक दोन मिनटानंतर आपला गाजरचा हलवा छान तयार होणार आहे. थोडेसे ड्रायफ्रूट तुकडे करून छान मिक्स करून घ्यायचे आणि पुन्हा एकदा मंद गॅसवर व्यवस्थित आपल्याला साखरेचं पाणी आटवून घ्यायचं. तोपर्यंत इकडं विहानला उद्या शाळेत जाण्याची तयारी करायची होती. त्याचे पप्पा शूज पॉलिश करत होते, तर त्यांनी मनावर घेतलं की चला मीही माझे शूज पॉलिश करणार. तर छान करत होता, पप्पांचं बघून बघून तोही छान शिकलाय. मुलं जर असं काही जर छान शिकले तर जरा बरं वाटतं. दोन्ही शूज मस्त त्याने पॉलिश केलेले होते. तोपर्यंत इकडे गाजरचा हलवाही छान तयार झालेला होता. सर्वात शेवटी वेलची पावडर टाकली, सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, झाकण ठेवायचं, म्हणजे मग वेलचीची जेही सुगंध असेल ना तो आपल्या हलव्यात छान उतरेल. आणि दहा एक मिनटं थंड झाल्यानंतर बघू शकता आपला गाजरचा हलवा खूप सुंदर असा तयार झालेला आहे. पुन्हा इथं विहानची सुरुवात झाली की मला दे खायला, तर म्हटलं थांब आधी देवाला उपहारासाठी काढून ठेवूया. देवाच्या उपहारासाठी बाजूला वाटीभर काढून ठेवला आणि त्याला लगेचच खायला दिला. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.